श्रावण महिना चालू आहे आणि ह्या महिन्यात बहुतेक जणांचे उपवास असतात, म्हणूनच आज मी तुम्हाला अतिशय वेगळ्या पद्धतीने फक्त 3 पदार्थ वापरून उपवासाचे असे लाडू कसे बनवायचे ते दाखवणार आहे. अतिशय साधी सोपी recipe आहे. नेहमीप्रमाणेच हे लाडू जितके चविष्ट लागतात तितकेच पौष्टिक सुद्धा आहेत. अजिबात साखर न वापरता किंवा कोणत्याही प्रकारचा पाक न करता साध्या सोप्या पद्धतीने तोंडात टाकताच विरघळणारे रवाळ असे उपवासाचे लाडू कसे बनवायचे ते लगेचच पाहूयात. नमस्कार, मी प्रेषिता, Preshita's Kitchen तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. उपवासाचे पौष्टिक लाडू बनवण्यासाठी सर्वात आधी इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि घरातली एखादी वाटी किंवा कपाचा वापर करून आपल्याला सर्व साहित्य मोजून घ्यायचं आहे. तर इथे सर्वात आधी एका कपाचा वापर करून 1 कप भरून इथे मी राजगिरा घेतला आहे. जो अख्खे राजगिऱ्याचे दाणे असतात ते आपल्याला वापरायचे आहेत. राजगिरा अत्यंत पौष्टिक आहे आणि ग्लुटेन फ्री आहे. शिवाय राजगिऱ्यामुळे हाडे देखील मजबूत होतात, रक्तातील साखरेची पातळी कमी होते. उपवासाच्या दिवशी भरपूर ऊर्जा प्रदान करतं राजगिऱ्यामुळे आणि जी कडकडून भूक लागते उपवासाच्या दिवशी तर ती तशी लागत नाही. भूक नियंत्रणात ठेवण्याचं काम सुद्धा राजगिरा करतं. त्यामुळेच आपण अनेकदा उपवासाच्या दिवशी राजगिऱ्याचे लाडू, चिक्की असे देखील पदार्थ खातो. आता त्याच कपाने आपल्याला साधारण 0.75 कप एवढं भगर घ्यायचं आहे. भगर किंवा वरीचे तांदूळ, वरई देखील म्हणतात. इथे सर्व मापं मी मेजरमेंट कपाचा अर्धा कपाचा माप असतं त्याने मोजून घेणार आहे. मला फार मोठ्या प्रमाणात लाडू बनवायचं नाही, त्यामुळे मी अर्ध्या कपाचा वापर केला आहे. वरई देखील अत्यंत पौष्टिक आहे उपवासाच्या दिवशी आणि इतर दिवशीसुद्धा. वरई हा देखील एक भाताचा प्रकार आहे, त्यामुळे पोट भरतं, फायबर भरपूर असतं, त्यामुळे भूक लवकर लागत नाही, जास्तीचं अन्न खाल्लं जात नाही उपवासाच्या दिवशी. त्यामुळे वजन वाढण्याचे देखील भीती नसते. वजन नियंत्रणात ठेवण्याचं काम वरई करतं. वरईचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी असल्यामुळे ज्यांना डायबेटीस आहे त्यांच्यासाठी तर अत्यंत उपयुक्त अशी वरई आहे. त्याशिवाय वजन कमी करण्यास वरई मदत करते, पचायला देखील तितकीच हलकी आहे. त्यानंतर त्याच कपाने आपल्याला 1 कप भरून शेंगदाणे घालायचे आहेत. शेंगदाणेसुद्धा त्वरित ऊर्जा प्रदान करतात उपवासाच्या दिवशी, त्यामुळे आवर्जून थोडे तरी शेंगदाणे आपण खातोच. आता हे तिन्ही जिन्नस मिक्सरचं झाकण लावून आपल्याला चांगले बारीक करून घ्यायचे आहेत, म्हणजे ह्याचं पीठ करून घ्यायचं आहे आपल्याला. इथे आपण तीनच साहित्य वापरलं आहे, ते म्हणजे राजगिरा, भगर आणि शेंगदाणे. हे असे चांगले बारीक करून घ्यायचे. बघू शकता मी इथे चांगलं पीठ तयार करून घेतलं आहे, म्हणजे फक्त त्यामध्ये मोठे दाणे राहता कामा नये, थोडंसं भरड असलं तरी देखील चालेल. आता यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे, चमचा चमचाभर पाणी घालायचं आणि हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. कणिक मळतो तसं घट्टसर आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. जास्तीचं पाणी घालायचं नाही, नाहीतर लगेचच पीठ सैलसर बनू शकतं. इथे मी सर्व जिन्नस न भाजताच घेतलेले, फक्त एखाद्या कापडाने पुसून घ्यायचे, म्हणजे त्यावर काही धूळ कचरा असेल तर तो निघून जातो.
इथे बघू शकता थोडं थोडं पाणी मिसळून मी असं घट्ट पिठाचा गोळा करून घेतला आहे. आता या पिठाचे छोटे छोटे आपल्याला असे गोळे करून घ्यायचे आहेत आणि मी दाखवते त्याप्रमाणे अशी चपटी पुरी करून घ्यायची. अतिशय साध्या सोप्या पद्धतीने आज मी तुम्हाला हे लाडू दाखवते आहे, त्यामुळे ह्या आपल्याला अशा या पिठाच्या पुऱ्या करून घ्यायच्या आहेत. थापून घ्यायचं आहे, थापटी म्हणू शकता. फक्त गोळा असा करायचा आणि आपल्याला हे दाबून घ्यायचं आहे. आता गॅसवर मी एक कढई गरम करत ठेवली आहे, त्यामध्ये 2 ते 3 मोठे चमचे भरून साजूक तूप घालायचं आहे. उपवासाच्या दिवशी शक्यतो साजूक तुपाचाच वापर करतात, त्यामुळे मी इथे साजूक तूप वापरलं आहे. तुम्हाला तेल वापरायचं असेल तर तेलसुद्धा वापरू शकता. एकदा तूप वितळलं आणि चांगलं मध्यम आचेवर गरम झालं की ह्यामध्ये आपण ज्या पुऱ्या तयार करून घेतलेल्या पिठाच्या त्या एक एक करून सोडायच्या आहेत. गॅसची आच आपल्याला मंदच ठेवायची आहे. जेवढ्या मावतील कढईमध्ये तेवढ्या आपल्याला पुऱ्या सोडायच्या आहेत. आता गॅसची आच मंद ते मध्यम ठेवायची आणि मंद ते मध्यम आचेवरच आपल्याला या पुऱ्या सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. इथे बघू शकता पुढच्या 2 ते 3 मिनिटातच पुऱ्यांना सोनेरी रंग आला आहे. आता दुसऱ्या बाजूने ह्या पुऱ्या उलटवून घेणार आहे आणि आणखीन 1-2 मिनिटं मंद आचेवरच ह्या पुऱ्या सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. फार वेळ लागत नाही, 2-2 मिनिटाचा वेळ लागतो, लगेचच हे पीठ शिजलं जातं आणि आपण पुऱ्यासुद्धा चपट्या केल्या आहेत त्यामुळे त्या लवकर तळल्यासुद्धा जातात, फार वेळ लागत नाही. इथे बघू शकता दुसऱ्या बाजूने सुद्धा सुंदर सोनेरी रंग आला आहे. आता लगेचच ह्या पुऱ्या एखाद्या झाऱ्यामध्ये काढून आपल्याला पूर्णपणे त्यातलं तूप निथळवून घ्यायचं आहे आणि काढून घ्यायचे आहेत. फार तुपाची गरज सुद्धा आपल्याला लागत नाही, फक्त त्या व्यवस्थित तळता याव्या यासाठी सुरुवातीला थोडंसं जास्तीचं तूप घालायचं आहे. अशाच पद्धतीने उरलेल्या ज्या पुऱ्या मी करून घेतल्या आहेत त्यासुद्धा दोन्ही बाजूने सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेणार आहे. दुसऱ्या पुऱ्यासुद्धा बघू शकता 3-4 मिनिटातच लगेच तळल्या गेल्या आहेत दोन्ही बाजूनी आणि ह्या अशा चपट्या आपण करतो त्यामुळे त्या आतपर्यंत शिजल्या जातात, अजिबात कच्चं पीठ राहत नाही. आता ह्या पुऱ्यासुद्धा पूर्णपणे तूप निथळवून मी काढून घेणार आहे. इथे मी सर्व पिठांच्या पुऱ्या अशा तळून घेतल्या आहेत. बघू शकता सुंदर सोनेरी रंग आला आहे आणि आतपर्यंत त्या तळल्या गेल्या आहेत, अजिबात कच्च्या राहत नाहीत, अगदी कुरकुरीत तयार होतात. आपण त्या चपट्यासुद्धा करून घेतलेल्या आहे, बघा अगदी बिस्किटासारख्या खुसखुशीत तयार होतात. आता या थोड्याशा आपल्याला तोडून घ्यायच्या आहेत, थोड्या गरम आहेत. असे तुकडे केल्यामुळे त्यामधले आतमधली गरम वाफ बाहेर पडते आणि लवकर त्या थंड होण्यास मदत होते. इथे सर्व पुऱ्या गार झाल्या आहेत, तुम्ही आवाजसुद्धा ऐकू शकता, ते बघू शकता की ते खुसखुशीत तयार झाले आहेत. आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये या गार झालेले संपूर्ण पुऱ्यांचे तुकडे घालायचे आहेत. मिक्सरचं झाकण लावायचं आणि मिक्सर चालू बंद करून ह्याची आपल्याला बारीक अशी पूड करून घ्यायची आहे. म्हणजे जसं आपण चुरमा तयार करतो अगदी त्याच पद्धतीने आपल्याला इथे हे बघा दरदरीत पूड करून घ्यायची आहे. स्वादानुसार अर्धा चमचा भरून वेलची पावडर घालायची आहे. त्यानंतर ह्यामध्ये 1 कप भरूनच आपल्याला बारीक चिरलेला गूळ घालायचा. हलका दाब भरूनच गूळ घ्यायचा, फार घट्ट दाब भरून घ्यायचं नाही, नाहीतर लाडू गोडसर होतात. तुम्हाला जर फार गोड आवडत असतील लाडू तर जास्तीचा गूळ तुम्ही वापरू शकता.
पण मी सांगितलेलं प्रमाण अचूक आहे, व्यवस्थित गोडसर लाडू तयार होतात. आता मिक्सरचं झाकण लावायचं आणि पुन्हा एकदा मिक्सर आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. हे संपूर्ण तयार झालेलं मिश्रण आता एका ताटामध्ये मी काढून घेणार आहे. मिक्सरमध्ये जायफळ घालायला मी विसरलेली, त्यामुळे अगदी छोटासा तुकडा जायफळचा मी यामध्ये किसून घालणार आहे. गूळ घालून आपण लाडू बनवतोय, त्यामुळे जायफळ आणि गुळाचा स्वाद अप्रतिम येतो. तुम्हाला वेलची पावडर फक्त घालायची असेल तर फक्त वेलची पावडर घालू शकता. आता ही जायफळ पूडसुद्धा हाताने व्यवस्थित अशी एकजीव करून घ्यायची आहे. मगाशी जे पुऱ्या तळण्यासाठी आपण तूप वापरलेलं त्यातलंच 2 मोठे चमचे भरून साजूक तूप ह्यामध्ये मी घालणार आहे, म्हणजे व्यवस्थित लाडू आपले वळले जातील. तूप मात्र आपल्याला वितळवलेलंच घालायचं आहे, घट्ट तूप घालू नका, नाहीतर अंदाजसुद्धा चुकेल आणि लाडू आपले फार तुपकट होतील. व्यवस्थित एकजीव करून झालं तूप ह्यामध्ये की एखादा खोलगट चमचा किंवा छोटीशी वाटी घेऊ शकता, म्हणजे समान आकाराचे लाडू तयार करता येतात. आता वरून ह्या लाडूला एक छोटासा मी काजूचा तुकडा लावून घेणार आहे, म्हणजे लाडू दिसायला सुंदर दिसतील. इथे बघू शकता पहिला उपवासाचा दाणेदार आणि तितकाच रवाळ लाडू तयार आहे. फार जास्त साहित्यसुद्धा आपण वापरलं नाही, फक्त 3 पदार्थ वापरलेले, कोणत्याही प्रकारचा पाक तयार केला नाही, साखर वापरली नाही. झटपट असे कोणालाही करता येतील इतकी सोपे हे उपवासाचे लाडू खूप छान लागतात आणि तितकेच पौष्टिकसुद्धा आहेत. फक्त उपवासालाच नाही तर एरवीसुद्धा तुम्ही असे लाडू खाऊ शकता. अशाच पद्धतीने सर्व लाडू मी इथे बनवून घेणार आहे. तुम्हाला माझी आजची ही उपवासाची पौष्टिक आणि वेगळ्या पद्धतीने लाडू बनवण्याची recipe कशी वाटली, थोडी जरी आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. Preshita's Kitchenला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व recipe तुम्हाला लगेचच पाहता येतील. इथे मी सर्व लाडू बनवून घेतले आहेत. मेजरमेंट कपाचा अर्धा कपाचा वापर करून मी सर्व साहित्य मोजून घेतलेलं, त्याचे मध्यम आकाराचे बरोबर 13 लाडू तयार होतात. हा लाडू बघू शकता किती सुंदर तयार झाला आहे. अगदी रवाळ दाणेदार असे लाडू तयार होतात आणि चवीला तर इतके अप्रतिम लागतात की फक्त तुम्ही उपवासालाच नाही तर एरवी खाण्यासाठी सुद्धा अशा पद्धतीने तुम्ही लाडू नक्की कराल. हा लाडू मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. टेक्स्चर बघू शकता आतून किती सुंदर, मऊसूत आणि दाणेदार. नक्की करून बघा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स आणि एखाद्या नवीन recipe सह. धन्यवाद.